सिनेसृष्टीतील अनेक कलाकार त्यांच्या बिझी स्केड्यूलमधून वेळ काढत अनेकदा वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जात असतात. अशीच maharashtrachi hasya jatra फेम अभिनेत्री तिच्या नवऱ्यासह परदेशात फिरायला गेली आहे. ही अभिनेत्री म्हणजे चेतना भट. चेतना भट तिच्या नवऱ्यासह म्हणजेच गीतकार मंदार चोळकर यांच्यासह मालदीव्सला फिरायला गेली आहे. चेतनाने नवऱ्यासोबतचे मालदीव्समधील काही फोटोज नुकतेच तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर पोस्ट केले आहेत. तर चेतनाने पोस्ट केलेल्या नवऱ्यासोबतच्या रोमॅन्टिक फोटोजनी अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. या फोटोजमध्ये चेतना आणि मंदार हे दोघेही पूलमध्ये धमाल करताना पाहायला मिळत आहे. तर मंदार चेतना यांच्या या रोमॅन्टिक फोटोजने साऱ्यांचंच लक्ष वेधलं आहे. तर याचसोबत चेतनाने मालदीव्समधील तिचे काही हॉट फोटोजही शेअर केले आहेत. तर अनेकांनी त्यांच्या फोटोजखाली कमेंट करत त्यांचं कौतुक केलंय. तर सुप्रसिद्ध गायिका वैशाली सामंत हिनेही यार एक गाणं झालं पाहिजे असं म्हणत मंदार व चेतना यांच्या फोटोखाली कमेंट केली आहे. याचसोबत हास्य जत्रा फेम अभिनेत्री वनिता खरात हिच्या नवऱ्याने म्हणजेच सुमित लोंढे याने देखील यांच्या पोस्टखाली कमेंट केली आहे. तर सध्या चेतना व मंदार हे दोघेही त्यांच्या बिझी स्केड्यूलमधून वेळ काढत एकमेकांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करत असताना पाहायला मिळत आहे. तर चेतना सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असते व तिच्या दैनंदिन आयुष्यातील सुंदर क्षण ती तिच्या चाहत्यांसोबत शेअर करत असते. तर सध्या ती maharashtrachi hasya jatra या लोकप्रिय कार्यक्रमातून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे.
तिने सांगितलं मागवते म्हणून बोलले ना, मला काय हौस आली का?
नाही नाही काकू, असू दे. जेवण वगैरे जरा जास्तच होतंय. मी काय ना यांच्यासाठी ग्रीन टी आणते आणि तुमच्यासाठी एखादा समोसा.
हा. आता आणतीच आहेस तर दोन आणि एकानं काय व्हायचंय माझं?
बरं, 2 समोसा सांगते तुमच्यासाठी.
आणि चार पाव सांग. चार पाव काय आला? ते शेपटाकडचं एका पावात, पुढचं एका पावात बरं लागते खायला.
बया, आता एक रट्टा देईन रडला तर परत मग हा.
जाऊ बाई, जाऊ बाई, असू द्या त्याला, इकडे द्या, इकडे द्या. तुमचे हात भरले असतील ना, त्याला द्या इकडे.
हां, 2 ग्रीन टी आणि 2 प्लेट समोसा सांग. हो.
काय बया म्हातारी आहे, फार ढेकर दिल्याशिवाय निघायची नाही पर्या दुकानातनं. नाही तर हिला चार चार पाव द्या बया, वाटत नाही आता ना किती नाटकं म्हातारीची. हिला काय या बुड्डीला द्या, बुड्डीचा बाल द्या, कुल्फ्या द्या, बटरस्कॉच द्या. हा, अशी त्या म्हातारीची नाटकं आहेत. काय मागितलं? बॉब्या. आणि बॉब्या काय कुरकुर खायचा का नाही तर चगळत बसली पाची उंगल्यांमध्ये घालून. अशी तर म्हातारी आहे बया, लाज आणि ती नुसती बरं का म्हातारी नुसती लाज आणि ती. बया पोरग असलं ना तर रट्ट मारून फरफटत घरी तरी नेता येतं, त्या थोबाड तरी बंद करत. हा, या पोत्याला कसं फरफटत न्यायचं?
मानाचं वज आहे ना, काही बोलता बी येत नाही, बोलत म्हातारी लगेच फुगती.
दोघींच लयच पटायलं हा?
नाही नाही हो, ते साड्यांबद्दल बोलत होतो.
हा, साड्या साड्या बघूया म्हटलं.
साड्यांबद्दल बोलत होत.
आता सगळं काही ह्यांच्या समोर बोलत बस. एक त्याला गप कर.
शांत कर त्याला.
हा.
तुम्ही साड्या बघा.
हा.
आणि आमच्याकडे ना एक स्कीम पण आहे सध्या, 3 साड्यांवर 1 साडी फ्री, तर ती स्कीम पण तुम्ही घेऊ शकता.
हा.
हा काय?
हो.
मग फ्रीवाली साडी हिच्या आईला देऊन टाकूया.
माझ्या आईला फ्रीवाली साडी बाई.
हिला एक तर दाताडीच कायचं माहितीये ना, तर भोकाड पसरायचं माहितीये का बाय?
हा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.